त्या दिवशी मला हे पक्क माहीत झालं की शिवसेनेचाही बाप मीच आहे. कारण
त्यांनी बारा तासाच्या आत जाहीरपणे माफी मागावी, अन्यथा
महायुतीतील अंतर्गत घुसमटीने पुन्हा एकदा डोकं वर काढलंय. भारतीय जनता पार्टीचे आक्रमक आमदार Parinay Phuke यांनी एका जाहीर कार्यक्रमात शिवसेना शिंदे गटाचा बाप मीच आहे असं वादग्रस्त विधान करताच संपूर्ण राज्याच्या राजकारणात खळबळ माजली आहे. त्यांच्या या वक्तव्यावर शिंदे सेना संतापली असून बारा तासात माफी न मागितल्यास शिवसेना स्टाईलनं उत्तर देऊ असा थेट इशारा शिंदे सेनेचे नेते संजय कुंभळकर यांनी दिलाय. तर विषय असा आहे, जेव्हा एखादं चांगलं होतं तेव्हा आईचं कौतुक होतं, पण वाईट झालं की खापर बापावर फुटतं. त्यामुळे आज मला समजलं की शिवसेना शिंदे गटाचा बाप मीच आहे, असं विधान फुके यांनी केलं.
पोरगा जसं दहावीमध्ये पास झाला किंवा चांगले मार्क भेटले तर पोरांनी केलं किंवा आईने केलं. काही चांगलं झालं तर कोणी केलं तर आईने केलं, आणि काही खराब झालं तर बापाने केलं. त्या दिवशी मला हे पक्क माहीत झालं की शिवसेनेचाही बाप मीच आहे, कारण खापर माझ्यावरच फोडून राहिले. आणि
हे विधान ऐकल्यावर शिंदे सेनेचे नेते चिडले नसते तर नवलच. त्यांनी स्पष्ट सांगितलं, आमचे बाप फक्त बाळासाहेब ठाकरे, इतर कोणीही बापगिरी दाखवू नये.
आपल्या माध्यमातून आम्ही Parinay Phuke यांना विनंती यांना आवाहन करतो की त्यांनी बारा तासाच्या आत जाहीरपणे माफी मागावी, अन्यथा आम्ही आपल्या शिवसेना स्टाईलमध्ये त्यांना त्यांचं त्यांच्या भाषेत प्रत्युत्तर देऊ.
पण या वादाची सुरुवात कुठून झाली माहिती आहे? भंडारा जिल्हा बँकेच्या निवडणुकीत भाजपनं शिंदे सेनेच्या उमेदवाराला हरवण्यासाठी कथितपणे काँग्रेसला पाठिंबा दिला. Parinay Phuke यांनी सेनेचे उमेदवार प्रकाश मालगावे यांना पाडण्यासाठी काँग्रेसला सहा मतं मिळवून दिली असा आरोप शिंदे गटानं केला. त्यातूनच या वादाला आग लागली. पण फुके आताही शांत बसले नाहीत. त्यांनी परत एकदा शिंदे सेनेचे आमदार नरेंद्र भोंडेकर यांच्यावर निशाणा साधला आणि म्हणाले, मौका देने वाले को धोका आणि धोका देने वाले को मौका कभी नहीं देता. हे प्रकरण आता केवळ विधानापुरतं राहिलं नसून याचा राजकीय स्फोट होण्याची शक्यता आहे. शिंदे सेना आता अधिक आक्रमक झाली आहे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न केला जातोय. अशा नेत्यांना आवर घाला, नाहीतर आम्ही शिवसेनेचा बाप कोण ते दाखवून देऊ. या सगळ्या घडामोडींनी भंडारा जिल्ह्यातील भाजप शिंदे सेना संबंध अधिक ताणले गेलेत. जिल्हा बँकपासून सुरू झालेला वाद आता प्रतिष्ठेचा प्रश्न बनलाय. राजकीय रंगमंचावर आता पुढचं दृश्य काय असेल हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.